सकाळची वेळ आहे, इथं दूध तापवायला ठेवलेलं आहे. मी दूध तापत आहे. आजचा नाष्टा फोडणीची चपाती आणि भात फोडणीचा मिक्स करून फोडणी टाकलेला आहे. अशा प्रकारे आजचा नाष्टा आहे, फोडणीचा भात आणि चपाती मिक्स. आज अन्वीच्या डब्यात आहे कोबीची भाजी आणि चपाती. आता थोडं गार झाल्यावर याला टोपण लावून डबा भरून घेऊ. थोडंसं गरम आहे अजून, त्यामुळे टोपण झाकलेलं नाही डब्याला. अशा प्रकारे आजचा अन्वीचा लंच बॉक्स आहे. आता बऱ्यापैकी गार डबा झालेला आहे. आता हा डबा शाळेच्या बॅगमध्ये भरून घेऊ. हा डबा भरलेला आहे बघा आता. आणि इथं पाण्याची बॉटल अशी आडवी ठेवून घेत आहे मी. आता अशा प्रकारे ही शाळेची बॅग तयार आहे. अन्वीचा आवरलेला आहे, पट्टा घातलेला आहे अन्वीला. आता टाय घालायचा. हां, आमच्या अनुचा आवरले बघा सगळं. आता शाळेत चालली ती. शाळेचं दप्तर भरत आहे आमची अन्वी. हम्म, आमची अनु शाळेला तयार झाली आहे बघा जायला. ऊन आहे म्हणून टोपी घातली.
नंदामची चांग नंदामची चांग गुजी गली बागा पिदी बदा पुल्लगा कुकाजी टिकली चुम चुम चोला गाली सोडी दिया बागला पक्का बदा खदाच सात बाचा सदाचा ताली ती दला ताली ती तला ताच ती कालत.
हम्म.
एक घंटा चाललेला, दोन ताटे गालीला, तीन दोटे बाप्पाला, चालक साखरवाला, सात काली
पाच पाच बोटे हाताला.
पाच बोटे हाताला, साग साखरवाला, सात काला सोडीला, आठ कसा खचिला रूप देवाले धातो देतो मला.
हम्म. ये रे रे.
एले एले पाऊचा तुला देतो पैसा, पैसा दाला खोट बोटाला पाऊस आधी अगं गसाली माझे माझे मलके भोली सरदारी धावून मलके गेले वाहून.
हम्म. हम्म. अन्वी काय खाती?
सीताफळ.
कसं हाय?
छान.
कसं आहे सीताफळ?
छान.
हम्म.
दोन्ही कोटे
नको मला. अन्वीला थोडीशी सर्दी झालेली आहे म्हणून आवाज तिचा थोडासा वेगळा येत आहे, तुम्ही समजून घ्या. सीताफळ कसं आहे?
सांग. बाय.
हम्म. तिनं ए बी सी डी काढलेली आहे स्वतःच्या स्वतः. कशी काढली आहे तुम्ही कमेंट करून सांगा. हम्म.
लगेच केलं नका बंद.
हां.
अशी तिथून व्हायचंय मग बंद कर आणि इथं इथं वाकलं
हां, लवकर काढ.
घालू घाल आणि ते हे जे कुठं असलं दाखव तुटलं का
यप यप.
ते त्याला लाईट लाव.
हम्म. कुठली लाईट लावती? मी इथं कॉफी करते.
उद्या टाकतो मी कॉपीचा साखर. संपला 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 पिवला.
साखर पूर्णपणे वितळून घ्यायची आहे आपल्याला. आता पाणी उकळलेलं आहे चांगलं, साखर पण बऱ्यापैकी वितळलेली आहे. आता आपण त्यात दूध घालून घेऊ आणि दूध पण चांगलं उकळून घेऊ.
आता यात कॉफी पावडर घालू आणि पुन्हा एकदा उकळून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करू.
डावाला एकदा भरला.
कॉफी पावडर टाकल्यानंतर जास्त उकळायचं नाही आहे, लगेच बंद करायचं आहे. बंद करू आता. आता आपण कॉफी गाळून घेऊ.
माझा पण थोडंच घाल. एक बोट ऐकच घाल, तिथंच घाल. धाव धाव धाव.
ही कॉफी आपण सर्व करूया आता. हं, कॉफी कशी झाली आहे?
छान.
हं. आता अन्वीचा रिव्ह्यू. कशी झाली आहे कॉफी?
चार.
हां. जर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
दोन.